निलेश लंकेंच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला. निलेश लंके यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला, उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात केलं दाखल. बळवंत वानखेडेंच्या विजयी जल्लोषाला गालबोट. महिलेसह दोघांना मारहाण करणारे 6 अटकेत, शहर बंदची हाक. मुंबईतल्या पवईमध्ये पालिका पथकावर दगडफेक, अतिक्रमण काढत असताना दगडफेक. अमित शहांचा फडणवीसांना फोन, प्रत्यक्ष भेटीत चर्चा करू, शहांचा सल्ला. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांची माहिती. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावर भाजपाचा दावा. नितेश राणेंचा ट्विटद्वारे उदय सामंतांना सूचक इशारा. नरेंद्र मोदी यांनी घेतला राज्यातल्या पराभवाचा आढावा. विधानसभेत चुका सुधारून एकत्र काम करा, महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या भेटीत मोदी यांचे निर्देश. अजित पवार यांची संध्याकाळी आमदारांसोबत बैठक. काही आमदार राशपामध्ये जाण्याच्या चर्चेनं बैठक आयोजित. उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंना दिलं चॉकलेट. विधानसभेत पुन्हा शिवेंद्रराजेच आमदार, उदयनराजेंनी दिलं शिवेंद्रराजेंना आश्वासन. Pune विमानतळावर 78 लाखांचं सोनं जप्त. Pune कस्टम विभागाकडून दुबईतून आलेला प्रवासी अटकेत. राज्यात शनिवारपासून जोरदार पावसाचा इशारा. गुरुवारी तळकोकणात मान्सून दाखल होण्याची शक्यता, हवामान खात्याने वर्तवला अंदाज.